घडामोडी श्वास चालू घडामोडींचा मी आहे माणूस आहे का आजची ने ने प्रेस जी प्रामुख्याने घेण्यात आलेली आहे त्याच्या पाठीमागे एक असा उद्देश आहे की जी काय घटना एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयल्या नगर शहरात घडलेली आहे रांगोळी काढण्याचा प्रक जी काही घटना घडली किंवा अनुचित प्रकार जो ज्यांनी काढली ज्यांनी घडिवला आणि त्याच्यावर प्रतिक्रिया म्हणून जी पोलीस त्यांच्यावर केस करण्यात आली होती पोलीस प्रशासनाने ती कारवाई केली होती आणि त्या प्रतिक्रियेवर प्रतिक्रिया व्यक्त करण्यासाठी जी कोर्टला इथे जे जनसमुदाय जमा झाला होता ज्यामध्ये खास करून तरुण वर्ग होता त्या तरुण वर्गावर जे लाठीमार झाली किंवा जो लाठी हद्ला झाला त्या ठिकाणी सर्वच घटनांचा आम्ही या ठिकाणी निश्चित करतो की जी रांगोळी काढण्याचा प्रकार असो किंवा अशा प्रकारचे जास्त वेळ बसण्याचा रस्ता रोंद रस्त्यावर नोलांगाचा मुलांचा प्रयत्न असो किंवा त्यांच्यावरचा चलाट ठेवला जातो ह्या सर्वपूर्ण घटना निंदनी आहेत अशोभणी आहेत ती अहिल्यानगर शहराच्या वैभवाला साजेशा नाहीत या अहमदनगर शहराचं गत वैभव आहे सुफी संतांची भूमी आहे या ठिकाणी शहाजीराजे मालोजीराजे राजे शिवाजी महाराज संभाजी महाराज या कित्येक लोकांचं ह्या ठिकाणी वारसा लाभलेले आहेत शहा बावाची या ठिकाणी पावनभूमी आहे चांदबीबीचा महल आहे आदिलशाही निजामशाही सर्व प्रकारच्या ऐतिहासिक घटनेचं असलेलं अहमदनगर शहर आहे इथं शांतता आहे अत्यंत आवश्यक आहे आणि यापूर्वी राहिलेलं शांत राहिलेलं अहमदनगर शहर आज मी तीस इथलं वातावरण बिघडत चाललेलं आहे आणि ह्या बिघडलेल्या वातावरणामध्ये जुनी समाजामध्ये सामंजस्यपणा राहावा जुना इतिहास आहे या अहमदनगर शहराला अहिल्यानगर शहराला तो जपावा इथली बाजारपेठ ओस पडत चाललेली आहे व्यापारी त्रस्त झालेला आहे सामान्य जनता त्रस्त झालेली आहे आणि अशा ह्या त्रस्त वातावरणामध्ये मुस्लिम समाजातील काही मंडळी आम्ही एकत्रित येऊन एक, एक पाऊल पुढे येत आहोत की जेणेकरून ह्या समाजामध्ये तेड जी निर्माण झालेली आहे ती मिटावी दोन्ही समाजामध्ये सामाजिक एकता एकोपा रहावा आणि अहिल्यानगर शहराचं गत वैवजे परत आणू आणि जे काय धार्मिक थेड निर्माण करण्याचा प्रयत्न होत आहे किंवा प्रयत्न केला जात आहे त्या घटनेच्या हिशोबाने अनुसरून आम्ही असं विजय जाहीर आवाहन करत आहोत की अशा प्रकारचे यापुढे घटना घडू नयेत यासाठी विविध राजकीय पक्षाच्या अहमदनगर जिल्ह्यातील विविध नेत्यांनी ने, महाराष्ट्रातील विविध नेत्यांनी ने, विविध राजकीय पक्षाच्या नेत्यांनी आजी माझी भावी नगरसेवकांनी हो आजी माझी भावी आमदारांनी थोडासा विचार करावा आणि अहमदनगर शहर अहिल्यानगर शहर हे कसं शांत राहील याचा या ठिकाणी प्रयत्न करावा त्या ठिकाणी काय मी आज ठिकाणी पत्रकार परिषद घेतली होती आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र साहेब या पक्षाची भूमिका सर्व समाजाला बरोबर घेऊन चालण्याची राहिलेली आणि ती सुद्धा राहणार आहे ज्या समाजाच्या ज्या समाजाच्या चुका असतील त्या समाजात आम्ही दाखवण्याचं काम करत आलेलो आणि करत आहोत नाही का तेव्हा दोन्ही समाजातील तरुणांनी नेते मंडळांनी सामंजस्याची भूमिका घ्यावी आणि एकत्रित बसून ठोस निर्णय घ्यावा जेणेकरून अशा प्रकारच्या घटना या पुढील कार्यक्रमात करून घडू नयेत आणि पोलीस प्रशासनाला आणि प्रशासनाला कलेक्टर साहेबांना प्रशासनाला पालकमंत्री साहेबांना यांना सर्व आमच्या आग्रहाची विनंती आहे की आपण यामध्ये लक्ष घालवावे जे लोक सायबर क्राईम करत आहेत व्हॉट्सअपद्वारे विविध समाजामध्ये ते निर्माणचा प्रयत्न करत आहेत काही मिनिटातच कित्येक हजारोचा जनसमोर जमा होतो काही मिनिटातच एक द्वारे मेसेज इकडच्या तिकडे शहरात जातो तर तेव्हा अशा घटना थांबल्या पाहिजेत आणि हे प्रामुख्याने पोलीस खाते करू शकते त्यांची गुप्तचर यंत्रणा सायबर क्राईम चांगल्या प्रकारे कार्यान्वित करून ते ज्या काय दोषी त्याच्यावर नियंत्रण करू शकतात आणि ह्यामध्ये जे काही दोषी आढळतील त्यांच्यावर ते जास्तीत जास्त कठोर कारवाई करतील यापुढे अशा प्रकारचे घटना घडलेल्या आहेत हे जे काही महान पुरुषाबाबत मोहम्मद सलम हे मुस्लिम धर्मासाठी प्रिय आहेतच स्वतःच्या जीवापेक्षा आईवडिनाच्या जीवापेक्षा त्यांच्यावर जीवाप जीवाप प्रेम करणं हे मुस्लिम समाजाचं कर्तव्य आहे हे सर्वांना माहीत आहे हे सर्वांना माहीत आहे आणि इतर समाजातील कित्येक महान पुरुष आहेत ज्यांनी आपल्या भारतामध्ये जगामध्ये आपला कर्तृत्वाने ठसवून ठेवलेला आहे तेव्हा अशा महान पुरुषाबाबत बोलण्याचा किंवा त्यांच्यावर टीका करण्याचा त्यांची अवेलना करण्याचा आम्हाला एक टक्का काय थोडासा विचार सुद्धा करू शकत नाही किंवा तो तुमचा आमचा अधिकारच नाही तो त्या समाजाचा आहे तेव्हा त्या समाजाचा असं महान पुरुषाबद्दल बोलणं इच्छितच होणार नाही आणि ह्या ज्या काही घटना घडत असतात आता सध्या आजच्या काळामध्ये आपण काय करतोय की वर्तमान काळामध्ये जगत असताना भविष्यकाळाकडे पाहणे आपण स्वतःचं वर्तमान काळानं आपल्या मुलांचं भविष्यच पाहणं भविष्यकाळाकडे बघणं हे फार अत्यंत आवश्यक असताना आजच्याच परिस्थितीमध्ये आपण पाहतोय की काही मंडळी वेळोवेळी मागचा इतिहासच आठवून करून देत आहेत मध्ये इतिहास जो शाळेत शिकवला जात होता त्याच्यापेक्षा जास्त इतिहास आता सध्या राजकीय गीतच स्टेजवरून शिकून राहिलेले आहेत त्यामुळे हे जी घटना घडत आहेत भविष्यकाळाकडे भवितव्य जग कुठं चाललेलं आहे जगाची सध्या कुटुंब परिस्थिती आहे ते सर्व सोडून आम्ही काय करून राहिले म्हणते का इतिहास हा इतिहास हा इतिहास अहो भविष्याकडे पहा भविष्याकडे पहा सध्याच्या यंग जनरेशन तुम्हाला हा विचारणार नाही की तुम्ही काय इतिहास होता तुम्हाला हे विचारणार की तुम्ही आमच्यासाठी काय केलं त्यामुळेच आमचे सामंजस्याची भूमिका राहिलेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेब सर्व समाज घटकांना बरोबर घेऊन जाणारा पक्ष आहे आणि याच अनुषंगाने आम्ही खास करून ही भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि या पुढील काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार सर्वचे सेक्रेटरी दादा पवार माननीय खासदार निलेश शंकर साहेब व इतर मंडळी नाही का खास करून आम्ही ह्या अहमदनगर शहरामध्ये जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत राजेंद्र फाळके आहेत ते ही विविध मंडळी अहमदनगर शहराचे नेते मंडळी आहेत ती सर्व मंडळी आम्ही एकत्रित बसून या दोन्ही समाजांना एकत्र आणून विविध समाज येथे लोकांशी बोलून ह्या ठिकाणी सामंजस्य कसं राहील एकता एकत्मता कशी राहील बंधुभाव कसा वाढेल याचा प्रयत्न आहोत अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा बातमी ला बात आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा